छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती निमित्तानं पनवेल इथल्या आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये कला तुमची साथ आमची हा अभिनव उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या अभिनव कार्यक्रमामध्ये तीस जून रोजी आयोजित करण्यात आला होता हा कार्यक्रम. तर त्या निमित्तानं खास महिलांसाठी नृत्य, अभिनय, वादन, गायन अशा विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. सोनी मराठी आणि महाराष्ट्र सखी यांच्यातर्फे या विशेष कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं करण्यात आलं होतं आणि या स्पर्धांमध्ये महिला वर्गाकडून उदंड प्रतिसाद या महिला वर्गाचा या स्पर्धांना लाभला, या कार्यक्रमाला लाभला आणि या स्पर्धेसाठी सोनी मराठी हास्य जत्रा फेम नम्रता संभेराव तर चेतना भट विशेष करून उपस्थित होते आणि विशेष आकर्षण बिंदू होते. यांना पाहण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी गर्दी केली. तर महाराष्ट्र सखीच्या संस्थापक अध्यक्ष हेमलता गायकवाड यांनी या कार्यक्रमाच्या आयोजक तर आमदार विक्रांत पाटील म्हणजेच विक्रांत पाटील प्रतिष्ठानचे Vikrant Patil, J M Mhatre trust प्रायोजक होते, तर सहप्रायोजक वेलनेस संजीवनी होते आणि दैनक दैनिक पुण्यनगरी तर जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी माध्यम प्रायोजक या कार्यक्रमाचे होते. स्पर्धेतील विजेत्यांना रोख बक्षीस, चषक तसंच मानाचा फेटा, प्रमाणपत्र देऊन स्पर्धकांचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्र इव्हेंट हेड कविता ठाकूर आणि रेश्मा कोर या सुद्धा या कार्यक्रमाच्या निमंत्रक होत्या. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तृप्ती म्हात्रे, उत्कर्षा पाटील, कोमल माने या प्रतिनिधींनी सहकार्य केलं. या कार्यक्रमाप्रसंगी जे एम ट्रस्टचे संस्थापक प्रीतम म्हात्रे, पनवेल महानगरपालिका उपायुक्त मंगला माळवे आणि माजी महापौर चारुशीला घरत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्र घरत आणि पनवेल सायबर क्राईम पोलीस निरीक्षक दीपाली पाटील सुद्धा उपस्थित होत्या. वेलनेस संजीवनी शिंदे सुद्धा उपस्थित होत्या. तर ट्रस्टच्या संचालिका डॉक्टर गौरी शिंदे आदी मान्यवर यावेळी हजर होते. सगळ्याच मान्यवरांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. स्पर्धेसाठी वर्षा प्रशांत ठाकूर, प्रीतम म्हात्रे, मोहिनी विक्रांत पाटील यांचे विशेष सहकार्य लाभलं. तर अजिता क्रिएशन्स सुद्धा सहप्रायोजक या कार्यक्रमाला लाभले होते.
आज आम्ही इथे आलो आहे तर सोनी मराठी आणि महाराष्ट्र सखी यांनी हा आयोजित केलेला कार्यक्रम आहे. अत्यंत स्तुत्य उपक्रम म्हणता येईल की नवोदितांना इथे एक चान्स मिळतोय, इथे स्पर्धा आयोजित केलेली आहे, तर खूप भारी वाटतंय हा कार्यक्रम बघून. उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून दिले की आपल्या म्हणजे प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्याला कधीतरी एक चान्स मिळावा, कुठेतरी वाव मिळावा. आता माहिती नाही, इथून एक नवीन कॉन्फिडन्स घेऊन सगळेजण जातील तर त्याच कॉन्फिडन्सचा उपयोग प्रत्येकाला आयुष्यात पुढे होईल. तर असे चान्सेस मिळाले पाहिजेत प्रत्येकाला आणि हे सोनी मराठी आणि महाराष्ट्र सखी थ्रू ते मिळत आहेत, सो खूप भारी वाटतं.
हा जो उत्साह आहे हा खूप अ, प्रेरणादायी आहे मला असं वाटतं. ह्या अशा पद्धतीच्या अ, व- उपक्रमां म्हणजे उपक्रम असे राबवले पाहिजेत असं मला वाटतं. आणि महाराष्ट्र सखी दरवेळी नवीन नवीन अ, संध्या देत असतं, नवीन नवीन काहीतरी धडपड करत असते. तर अ, त्यांच्यासोबत आता आम्ही कोलॅबरेशनमध्ये इथे अ, सोनी मराठी आणि दोघांनी मिळून ते आयोजित केलेलं आहे. तर आम्हाला इथे येऊन खरंच खूप छान वाटलंय. आणि अम, तेच की आप- प्रत्येकाला असं वाटतं की ही माझी आयडल आहे किंवा ही माझी आदर्श आहे, ह्यांना बघून मला मोठं व्हायचंय किंवा असं आपलं आप- आम्ही सुद्धा अनेक जणांना आमचे आदर्श मानतो. तर इथे मला वाटतं जे नवोदित आलेले आहेत आज त्यांच्याशी आम्हाला गप्पा मारून खूप मज्जा येणार आहे.